नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर अध्यक्ष आपण एक ब्रँड सगळेजण मोठ्या हौशीने आपल्या घरी मागवत असतो आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या अडचणी फार कमी होत आहेत लगेच माणूस येतो लगेच सामान देऊन जातो ज्या स्विगीमधनं आपण सामान विकत करतो ना त्या स्विगीच्या गोडाऊनची मी आज माझ्याकडे दोन दोन दो दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला भिवंडीमधला जिथे हा स्विगीचा मेन गोडाऊन आहे एक उंदीर मेलं होतं आणि दोन दिवस त्या उंदीर मेल्याच्या नंतर त्याला पाहायला कोण नव्हतं तो तो एक व्हिडिओ माझ्याकडे आला होता पण मा मी माझ्या आपल्या लोकांना काही पाठवली चौकशी केली आणि त्याच्यानंतर त्याची परिस्थिती बघितली आज मी स्वतःच्या बघायला आलो हे बे स्वीचं एक उडावलंय आज तुमच्या स्विगीची स्विगीला स्पीडीत का टाकला बघ आता तू हे तांगत ना हे बघ हे बघ हे बघ आता तुझा माणूस आहे काढता काढता ना हे बघ आता त्याने उडवलं हे बघ तुझा माणूस आहे मी नाही म्हणत आहे हा बघ त्यावेळे काय करतो इथे हा कामाला इथेच आहे ना काय करतो हे बाहेर पाठवायला काढतोस ना मग प्रोडक्ट घेऊन काय हे बघ आता याला तू काय म्हणणार आहे याला तू काय म्हणणार सांग मला चला ते फूड एंट्रस्ट वाल्याला बोलून सील करून घ्या गुड कुठून हे बघ काढले आता समोर आता काय कशाला खोटा बोलतो

आई देखो इथं आग आग देखो आगे या पुढे या मराठी येत तुम्ही ना हे बघा हे काय आहे तुमचं मत आहे सगळं चांगलं आहे फुडंट आता दोन बॉटल काढून ते बाहेर याला घेऊन गेले कशाला ते बोलत पाठवण्यासाठी फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटला बोलवा आणि त्यांना सील करायला वागवड आपण पण फक्त चांगल्याच वस्तू वाढवतो असं कशाला पाठवतो रोजच्या रोज तुम्हाला इन्फेक्शन काढायचं आहे बरं आम्ही ते चालूच लावतो तो आता मी येता येता बघितलं मी आज तुमचं पूर्ण व्हिडिओ आहेत माझ्याकडे तीन दिवसा दाखवतो आता

एवढ्या मोठ्या गोडावर एवढ्या मोठ्या कंपनीच्या गोडावर जुळं असतो कशी शकतात तुमच्याकडे उंदिरा असतात कशी शकतात गेलेली उंदर बंद माझे आपण सील तुम्ही जाऊ मध्ये सामान काढताय तिच्या पुस्तकात म्हणजे तुम्ही काही चांगलं घेण्यात येत ना आम्हाला हे? हा, आता मी पण रोज विक्रीवर नसतो माझ्या घरी स्विलेलं स्विज वर का अरे तेच तर काढलंय आता तुझ्या समोर काढलं ना त्या ठिकाणी अरे चाललंय म्हणजे ते लोकांना चाललंय आणि कसं होईल काय लोक हे आम्ही पितो हा पाणी हा पाणी हा माझ्या घरी येतो रोज हा हे यातून तुम्ही मला देता উি ধু পিঠত লাগে জীৱন আৱশ্যক চোধল বাকা সেইগী গোডাউন त्या स्विगी इथून तुम्हाला सगळं सामान येतं स्विगीमध्ये हे बघा हे सगळी उंदिरड हे बघा ही बघा झुळ पळतात हे आहे स्विगी हे बघा हे बघा हे पीक तुमचं आणि ह्या पीकामध्ये सगळी झुरळ आहेत आणि अशा प्रकारे चालतंय हे स्विगीचं गोड तुम्ही तर बघा खूप घाण आहे म्हणजे आपण वस्तू विकत घेणार नाही अशा एवढी घाण या स्विगीचा गोड हे बघा हे इथलं उचलतात साफ करतात आणि समोर त्यांचं चांगलं एक हे बनवलं त्यातनं साफ करून पुसून बिसून तुम्हाला पाठवत पण मुलत हे सामान सगळं अतिशय वाईट रित्या आहे या गोडाऊनमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं आज आम्ही स्विगीच्या गोडाऊनला सील करण्याची मागणी करतोच आहे परंतु याच्यापुढे स्विगी बनं काही घेताना स्विगीच्या मागची परिस्थिती पण हो तुम्ही लोकांनी पाहिली पाहिजे असं मला वाटतंय सो स्विगीचा वापर करताना एकदा विचार करा आणि मगच स्विगीतल्या काही गोष्टी घ्या महाराष्ट्र नवनिर्माण झालेकडनं मी आज तिथे सगळ्यांची तक्रार करून या सगळ्याची चौकशी लावतो धन्यवाद